Hi.
Hi.
Good morning.
Good morning.
Happy Holi.
Happy Holi.
आज आमच्या घरी
काय म्हणणार?
काय आणणार आहे?
डॉग.
डॉग.
हा.
किती डॉग आणणार आहे?
3, 4, 5, 6.
3, 4, 5, 6 इतके?
हा?
इतके?
नाही.
किती आणणार आहे डॉग?
एकच.
एकच?
हा.
आणणार आहे कुत्रे साहेब आपल्या घरी?
पप्पा.
पप्पा?
हो.
कुठं गेलं पप्पा साई?
तिकडं.
तिकडं कुठं?
त्यांच्या घरी.
पिऊच्या घरी नाही गेलं, विकी दाजीच्या घरी गेलं. या काय आणायला गेलं र?
डॉग.
डॉग? कसे डॉग होते ना? पप्पा कोणाचं या?
आमचं.
दादाला हलगी वाजवायला नाही आणली?
ताटली आणा, ताटली.
बसा तिथे या, तिथे या, चला.
मम्मी लावतो.
हा लाव.
मग कसं करू?
लाव तू पण देवबाप्पाला हळदी कुंकू लाव.
लाव.
बसून लावायचं दाद्या.
इकडा.
साई तू आबाला लाव.
लाईट लावले.
Red.
एक का?
ब्लू.
इथून धर, लाव इथं, इथं पेटवा. हात लाव माझ्या हाताला.
गोल गोल फिरव.
पेटलं तर थांब थांब. या नाही माझा दादा.
जरासं थोडं इथं खायला.
हा, त्यात तुळशीला तुकडा ठेवू एक.
वाजव.
थांब घे. मोबाईल घे. वाजव.
इकडे वाजव.
हा फिरव.
फिरतो, चल वाजव तू, वाजव वाजव की.
इथून आहे.
चल साई, पाया पड.
नाही.
पाया पडलं साई तू?
तिला दे की. उलपाला उलपाला.
साई काय करतोय?
वाव. तुला काला लाव मम्मीच्या काला लाव.
लाव.
नको.
ते लावतो.
बोंबल की असा हो हो हो.
हलकी कुठं केली नाही.
साई, काय आणलंय आपल्या घरी? काय आणलंय या?
काय रे, काय आहे रे साई?
काय आहे साई, काय आहे त्यात?
काढ खाली काढ.
बघू.
काय आहे रे?
आपली न्यू फॅमिली मेंबर.
नका धरू.
साई, कसे छान आहे का? छान छान आहे का साई? छान छान आहे.
येते का तुझ्याकडे?
नाव काय सावाचं साई? अयो. ओयो, छान, क्यूट.
हा, बस बस, सोड, तसं नाही करायचं.
बाळती छोटे आहे.
जा त्यांना खावान जा.
जा त्याला खाऊ आण. काय खाच हो, त्याच्याच माग गेलं.
बघ, तुझ्याच मागं आलं ते. जा खावान त्याला.
साई, तू काय आणलं?
चल तिकडे घ्या माग.